भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे, कारण उजनी धरणातून भीमा नदीमध्ये जो काही विसर्ग सोडण्यात येतोय तो विसर्ग आज सकाळी नऊ वाजता हा पन्नास हजार कायम करण्यात ठेवण्यात आला आहे. मात्र दौंडवरून जी काही आवक येते ती आवक दुपटीनं जवळपास वाढलेली आहे. त्यामुळं कदाचित उजनी धरणातून भीमा नदीमध्ये सोडला जाणारा विसर्ग हा पुढील काही तासामध्ये वाढण्याची शक्यता आहे. आज सकाळच्या पंचवीस ऑगस्ट सकाळी नऊच्या अपडेटनुसार दौंडवरून जी आवक येते ती आवक तब्बल बावीस हजार सातशे ऐंशी क्युसेक्स इतकी झाली आहे की जी सकाळी सहाची जर आपण अपडेट पाहिली तर ती सकाळी सहा वाजता दौंडची आवक ही केवळ बारा हजार पाचशे तेवीस क्युसेक्स इतकी होती. मात्र ती आवक आता सध्या वाढलेली दिसून येते आहे. त्यामुळे उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये हा पन्नास हजारचा विसर्ग सोडला जातोय. तसेच वीज निर्मितीसाठी सोळाशे क्युसेकचा विसर्ग हा सोडला जातोय. तसेच वीर धरणातून सुद्धा महत्त्वाची बातमी समोर येते. वीर धरणातून काल नीरा नदीच्या पात्रामध्ये तब्बल त्रेसष्ट हजार क्युसेकचा विसर्ग सोडण्यात येत होता. तो नंतर रात्री कमी करण्यात आला. मात्र पुन्हा सकाळी सात वाजता तो विसर्ग हा तेहतीस हजार क्युसेक्स तेहतीस हजार आठशे नऊ क्युसेक्स इतका तो विसर्ग करण्यात आला आहे. तो पाठी तो रात्री हा तेवीस हजार करण्यात आला होता. मात्र सकाळी सात वाजता वीर धरणातला जो विसर्ग आहे तो वीर धरणाचा विसर्ग दहा हजार क्युसेक्सनं वाढवून येऊन तो तेहतीस हजार आठशे नऊ क्युसेक्स इतका केला आहे. आणि उजनीला विसर्ग हा सध्या पन्नास हजार क्युसेक्स इतका विसर्ग आहे. त्यामुळे नदीकाठच्या शेतकऱ्यांनी थोडी खबरदारी घ्यावी असं आवाहनही प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी करण्यात येते. उजनी धरणाचे काही अपडेट आहेत ते अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. मात्र तुम्ही आमचं चॅनल आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर आमचं चॅनल आमचं.